एकेकाळचे महान मल्ल. हात वरती करा जरा. शिवाजी जाधव किती नंबर आहे?
वाजे वाजे खशाबाची कुस्ती पुकारा, खशाबाची.
हा, आणि अमर इंगळे कशावर मारला? घेसाडावरती अमर इंगळे विजय झाला.
खशाबाची कुस्ती पुकारा.
कुणाचे?
खशाबामधले
खाशाबामध्ये कॉल केला गेला. प्रतीक माने रहिमत पुकार केलाय. ही चिठ्ठी आहे का? किती नंबर आहे?
धोत्रे पैलवान आतमध्ये या.
ऋतुपरान प्रशांत पवार शिवाजीनगर. बघा ही चिठ्ठी आहे का बघा. आणि कब्जा घेतलेला निखिल ना, कब्जा घेतलेला आहे. जरा खाली या, जरा खाली या. पोकळीचा मारण्याचा प्रयत्न आहे निखिल मानेचा. खटाव तालुक्याचं सातारा जिल्ह्याचं नाव अभिमानानं घ्यावं लागतं. असा शहाजी नाना पवार यांचा पट्टा पारगावच्या आणि पारगावकराबरोबर कुस्ती लागलेल्या. पारगावकराबा कब्जा घेतलेला निखिलना. अत्यंत चाणाक्ष आणि बुद्धिमान पोरगा. कसला निखिल्या म्हणून बघतो झालेला पारगावकरा. निखिल्याही म्हणतो भले भले गेले गोटे खात, आणि चिलाट म्हणतो माझी काय वाट. हम भी कुछ कम नहीं, हम भी कुछ कम नहीं म्हणतोय पारगावकर. जरा थांबा जरा. लालासाहेब जाधव एक रत्न पारखी. कुस्त्या जोडताना ही कुस्ती घ्या ते कुस्ती घ्या असं ठासून सांगणारे लालासाहेब जाधव, आमच्या शहाजी नानांचे मामा. हातवरती करा बरा लालासाहेब. लाचावले मन लागली से गोडी, ते जीवेन सोडी असे केले. असा धरी छंद जाय तुटण्या भावबंद हा छंद लागला टिटवीला, तिने सप्त सागर शोषी केला. कुस्तीकडे लक्ष द्या. असा छंद आहे त्यांना कुस्तीचा. हा घ्या घ्या. हे चले ऋतू पवार, प्रशांत पवार शिवाजीनगर आणि शंभू मदने. लावा कुस्ती चालू करा रे, चालू करा. चिट्ट्या द्या पंचाने. विजय पैलवानाच्या हातात चिट्टी घेऊन दोन्ही पैलवानाला घेऊन जायचा. बबलू सुतारनं कब्जा घेतलेला आहे. आदित्य जाधव बेनापूरनं कब्जा घेतलेला आहे. ए शिंगळीनं कब्जा घेतलेला आहे. त्याचा भाऊ मगाशी विजय होऊन गेला.
वाजे कुस्त्या सोडा आतमध्ये, दोन आणखी कुस्ती सोडा.
कुस्त्या सोडा, आणखीन एक कुस्ती सोडा. निघून जातोय. गार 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 गार. हो, अंगावर डंकी टाकून निखिल माने टाळ्या केला गेला गरीबाच्या पोराला, गरीबाच्या पोरगी विजय झाला. जरा खिशात हात घाला निखिलासाठी, जरा जरा घाला खिशात हात. लाला साहेब दादा यांच्याकडे 100 रुपये निखिलला द्या, त्याच्या हातात द्या. हा, जयसिंग माने यांच्याकडे 100 रुपये निखिलला. हे निखिल घेऊन जा रे, घेऊन जा. अंकुश साठे 100 रुपये निखिलला द्या, द्या त्याला, तुमच्या हातात द्या. दोघांना 100 100 कोणाकडे?